अहंकारच वाईट आहे आणि तो अहंकार संतांच्या चरणात गेल्यानंतर जातो, म्हणून संतांच्या चरणामधल्या सुखाला जावं असं चोखोबराय पहिल्या चरणामध्ये म्हणतात.
सुख संतांचे चरणी सुख संतांचे चरणी. हे प्रत्यक्ष अलंकार भुवनी, प्रत्यक्ष अलंकार भुवनी, नानासे हा तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली. प्रत्यक्ष भुवनी नांदतसे तो हा महाराज ज्ञानेश्वर.
बरं, फार गोड म्हणले, मला सुख वाटलं बरं का. आता आ आ आ इतकं अवघड जातं ऐकायला, फार अवघड जातं, बरं वाटलं. सुख अनुपम संतांचे चरणे प्रत्यक्षालंका भुवने नांद तसे. ज्ञानोबा तिथं गेल्यानंतर काय इथं जाणंच होत नाही आपल्याला वर्ष वर्ष. गेल्यानंतर सगळ्या संतांचं दर्शन घ्यायचं. चांगदेव घ्या, मुक्ताबाई घ्या, अजानवृक्ष घ्या, सुवर्ण पिंपळ घ्या, जय विजय तिथं समोर उभे आहेत त्यांचं दर्शन घ्या. नंतर हैबती बाबा तिथे आहेत, नाथ महाराजांचा पारा तिथे झालेला आहे, पाठीमागे मुक्त आहेत, सिद्धेश्वर आहेत, पार्वती माता आहे, ह्या सगळ्यांना नमस्कार करून, हनुमंतराय अकरा हनुमंतराय मंदिरामध्ये, ह्या सगळ्यांना नमस्कार करून यायचा. आणि बाहेर नंतर इंद्रायणी भगीरथीला पण नमस्कार करायचा, कळसाला नमस्कार करायचा. सुख अनुपम संतांचे चरणी प्रत्यक्षालंका भुवने नांदत असे. नांदत होते म्हणत नाहीत बरं का चोखोबराय, चोखोबराय ज्ञानोबरायांच्या बरोबरचे. नांदत असे म्हणजे नांदत. आता पन्नास वर्षाच्या वर्षाच्या तुम्ही कोणी असाल ना तर आठवत असेल बघा, आपण मराठी चित्रपट पाहायचो आणि चित्रपट संपल्यानंतर एक वाक्य यायचं, नांदा वा, हे बऱ्याच लोकांना पाठ आहे, नांदा सौख्य भरे म्हणजे तुमचा संसार नांदतसे म्हणजे अजूनही नांदते. जर संसार नसेल तर नांदणार कुठे होत आपण? म्हणजे ज्ञानोबारायांच्या संसारामध्ये सुख आहे, ज्ञानोबारायांनी संसार केलाय. अवघाचे संसार सुखाचा करेन आनंदे भरिणती लोक, जाईन गे माय तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुल्या. संसार केलाय ब्रह्मचारी असून सुद्धा आनंदाने केलाय बरं का, सुखाने केलाय. म्हणून आपण सुद्धा आपला संसार सुखाने करायचा. नवरा बायको माय बाप लेकरं बाळ आनंदाने करायचं. लग्न करण्याच्या अगोदर पन्नास प्रश्न त्या पोरीला विचारायचे, पन्नास प्रश्न पोराला विचारायचे. एकदा स्वीकारल्यानंतर त्याला नाव ठेवायचं नाही, कारण संसारातलं सुख निघून जातं. बघितल्यानंतर पोरगी आपण काय म्हणतो, इतकी चांगली पोरगी आहे ना, आमच्या पाहुण्याला तेवढी चांगलीच नाही, एवढं पोरगं चांगलं आहे ना, आमच्या पाहुण्याला नाही. मग सहा.